की माझा मित्र अजिंक्य घुगे याला 20 लाखाची NLM मंजूर झाली.
बँकेचे स्वतः बँकेचा हे आले अधिकारी, त्यांनी जागेवर येऊन फोटो काढले, सगळी पाहणी केली, त्यानंतरच त्यांनी ते संमती पत्रकावर सिग्नेचर.
काल 1,75,000 रुपयाचे त्याच्या अकाउंटवर परवा दिवशी पडले. आता काय होतं, प्रत्येकाकडेच NA property नाहीये. कोणाचा प्लॉट असेल किंवा कोणाचं बांधकाम शहराच्या ठिकाणी असेल तर त्याला सहज बँक देऊन टाकते.
जे FD केलाय त्याच्यावर पण आपल्याला व्याज भेटत राहते.
3 लाख रुपये तुमचे अकाउंटवर ठेवावं लागतील किंवा हे करावं लागतील तर ते तुला ठेवायची गरज नाही पडली.
नाही नाही नाही,
आणि उद्या 10-25 तुला येणार, 10,25,000 रुपये.
25,000. आपण पूर्ण कागदपत्र योग्य रीतीने दिले तर आपली योजना मंजूर होतेच.
हा सूर्य हा जयद्रथ माझं पहिल्यापासून काम आहे. 20 वर्षाचा पोरग 20-20 लाखाची योजना मंजूर करते आणि तुम्ही काहून झोपलेले आहेत अजून? तुम्ही बी जागे व्हा ना. पोरगी लढायला लागली, बोना 2 एकरचा काजू लावला. काय म्हणले, काजू जळून गेला, आपल्याकडे येणार नाही माहितीच नाही, पण पोरगी लढायची थांबली ना. आता तुम्हाला व्हिडिओ कळाला की माझा मित्र अजिंक्य घुगे याला 20 लाखाची NLM मंजूर झाली. मग त्याच्यामुळे त्याची मुलाखत घेतोय की त्याचा प्रवास कसा होता, ही योजना त्यानं मंजूर कशी केली बँकेमध्ये जाऊन किंवा सगळ्या गोष्टी. आता हा माझा मित्र आहे म्हणून त्याला मंजूर झाली आणि बाकीच्याला नाही, अशातला भाग नाही. 200 पेक्षा जास्त लोकांना महाराष्ट्रातल्या, कर्नाटक आणि गुजरातमधल्या किंवा तेलंगणातल्या लोकांना सुद्धा ही योजना मंजूर झाली, जे की माझे विद्यार्थी आहेत. आता तुम्ही असाल तर चांगली गोष्ट आहे, तयारीला लागा, नसाल तर आधी विद्यार्थी व्हा, मग तुम्हाला सगळ्या गोष्टी लक्षात. आता मागच्या 2 वर्षापासून हा माझ्या फार्मवरती उभारणीपासून आहे, प्रत्येक गोष्ट त्यानं पाहिल्यात. मग बघता बघता एका दिवशी सहज म्हणला, सर सगळे लोक करायलेत, गुजरातचे लोक करायले, तर मग मी पण योजना करू का? मग त्याला कागदपत्रांची यादी वगैरे त्यानं पाहिली आणि विशेष म्हणजे त्यांना लाईव्ह आपले जे ऑनलाईन क्लास आहेत ते पण केलेले आहेत. अजिंक्य, तुझं मनापासून स्वागत. ही जी योजना आपण मंजूर केली, आता ती तू पण केली, तुझ्या पप्पांनी पण प्रयत्न केले आणि माझा पण थोडाफार सपोर्ट राहिला.
हो, बरोबर
तर हा प्रवास कसा राहिला, कशी केली, नेमक्या कागदपत्र अडचणी ह्या त्या लोकांना लाईव्ह सांगायच्यात. ठीक आहे.
सर. सुरुवातीला कागदपत्र महत्वाचे येतं. कागदपत्रामध्ये तुमचं अनुभव प्रमाणपत्र आणि प्रशिक्षण प्रमाणपत्र महत्वाचं आहे. हे जर असेल तर गव्हर्नमेंटला कळतं की बाबा तुम्हाला त्याचा अनुभव आहे. त्यानंतर बँकेची जी प्रक्रिया आहे, बँकेचं संमतीपत्र आवश्यक आहे की बाबा आम्ही लोन द्यायला तयार आहोत. जर बँकेने आपण आता फाईल प्रोसेस केली आणि समोर जर बँक म्हणली की तुम्हाला लोन भेटणारच नाही, त्यासाठी आपल्याला आधी बँकेचं संमतीपत्र पाहिजे.
बरं, आता थोडंसं आपण नॉर्मल जाऊ, म्हणजे लोक पण आता त्यांना पण त्यांच्या भाषेमध्येच लक्षात येणार आहे. तर सगळ्यात पहिले हा डोक्यात विचार आला त्यावेळेस तू बँकेकडे गेलता का आधी मला सांगायच्या अगोदर?
हो,
तर बँकेचं काय म्हणणं आलं?
बँकेचं म्हणणं होतं की बाबा तुम्हाला त्याचा अनुभव आहे, तुम्ही तुमचे लोन फेडू शकता का नाही याची तुम्ही आधी त्यांनी पूर्तता करून घेतली.
हा
तुमच्यापाशी प्रॉपर्टी काय आहे हे त्यांनी बघितलं आधी.
हा,
नंतर मग त्यांनी त्या डॉक्युमेंट बघून हे करून नंतरच त्यांनी हे केलं, प्रोसेस केली पूर्ण.
आता मी थोडंसं मागं जातो, मागं जातो म्हणजे तुला अजून थोडंसं. 1 कोटीची योजना आहे, तू बी फक्त 20 लाखाची केली, तर कशामुळं?
1 कोटीच्या योजनेमध्ये भांडवल पण भरपूर मोठं लागतंय. 1 कोटीच्या योजनेला 15 लाख रुपये स्वतःच लागायला येतं आणि बँकेचं लोन हे 35 लाख रुपये.
हा,
जास्त लोन असेल तर बँक अप्रुव्हल लवकर देत नाही.
बरं,
कमी याच्यामध्ये बँकेने लवकर अप्रुव्हल दिलं आपल्याला. आणि स्वतःची जे हे आहे मॉर्गेज करावं लागतं आपल्याला जमिनीचं, ते 15 लाख रुपयासाठी जमीन जास्त लागते ना मॉर्गेज होण्यासाठी.
बरोबर.
आपली जमीन कमी होती म्हणून आपण फाईल कमीची केली.
मी थोडंसं अजिंक्यला थांबून तुम्हाला सांगतो, तुमच्यासाठी 1 कोटीच्या योजनेसाठी तुम्हाला 5.5 एकरचं मॉर्गेज लागायला किंवा जागा लागायली आणि 20 लाखाची छोटी जी आहे तर त्याच्यासाठी त्यांनी फक्त 2.2 एकर समजा धरून चला ना, 2 एकरच्या आसपास आहे. तर तुम्ही लक्षात ठेवा तुमच्याकडे जमीन किती आहे, तुम्हाला बँकेचं लोन किती लागणार आहे. याच्यामध्ये मुद्दा असा आहे NLMचा 15% जो कोणी योजना करणार आहे त्याचा सहभाग आहे, 35% बँक लोन देणार आहे आणि 50% सरकार सबसिडी देणार आहे. तर मग त्याला वाटलं की बा 7 लाख बँकेचं लोन मी फेडू शकतो म्हणून 7 लाखाचं समजा लोन केलं आणि 3 लाख तुझा सहभाग.
7 लाखाचं. हा, 3 लाख माझे आहे त्याच्यामध्ये.
हा, आता येऊ कागदपत्राकडे. कागदपत्रासाठी काय काय केलं?
कागदपत्रासाठी आधी तुमच्याकडून मी प्रशिक्षण अनुभव दोन्ही सर्टिफिकेट घेतले.
पैसे देऊन घेतलंस.
हा, पैसे देऊन घेतले.
<laughs>
आणि त्यानंतर मग प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केला. आधी बँकेचं संमतीपत्र काढलं की बाबा आम्ही लोन तुला द्यायसाठी तयार आहोत म्हणून. नंतर प्रोजेक्ट रिपोर्ट नंतर आपली जे सातबारा आहे, Aadhaar card, PAN card, light bill, तुमच्यापाशी विहीर आहे की नाही हे पूर्ण त्यांनी बघितलं आधी येऊन.
ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या सगळ्या त्यांनी बँकेने हे क्लिअर करून घेतल्या.
सगळं बघितले आधी. हा, बँके स्वतः बँकेचा हे आले अधिकारी, त्यांनी जागेवर येऊन फोटो काढले, सगळी पाहणी केली, त्यानंतरच त्यांनी ते संमतीपत्रकावर सिग्नेचर दिली.
हा, परत संमती पत्रकावर सही देताना जे तुझं 7 लाखाचं जे बँक लोन करून देणार त्या 7 लाखासाठी त्यांनी कोणता हे घेतला का?
7 लाखासाठी कसं, जर तुमची NA property असेल तर तुमचं मॉर्गेज लवकर होतं. मॉर्गेज करायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट त्या प्रॉपर्टीवर हे करू शकता, 7 लाखाचं दाखवू शकता.
म्हणजे जर शहराच्या ठिकाणी येण्याचा प्लॉट असेल किंवा घर असेल तर जे बँकेचं लोन करणार त्यासाठी तुम्हाला मॉर्गेज करायची गरज नाही, त्या प्रॉपर्टीवर प्रॉपर्टी अगेन्स्ट लोन समजा होऊन जाते.
हा, करायची गरज नाही, होऊन जाते.
अच्छा,
माझं घर खेड्यामध्ये असल्यामुळे तिथं गावातल्या घराला जास्त व्हॅल्युएशन येत नव्हतं. व्हॅल्युएशन 7 लाखाचं निघत नाही खेड्यामध्ये.
बर.
नंतर मग आम्ही ते करण्यापेक्षा जर NA property होती आमच्यापाशी, पण जुनं बांधकाम होतं, बांधकाम परवाना भेटत नव्हता, त्यामुळे डायरेक्ट सोनं ठेवलं आणि 7 लाख रुपयाचं FD करून बँकेला हे दिला, पुरावा दिला.
म्हणजे 7 लाखाचं डायरेक्ट FD करून टाकला तुम्ही.
FD करून टाकला, संमतीपत्र दिलं, आधी दिलं नाही.
FD केल्यावर त्यांनी संमतीपत्र दिलं. आता दुसरी गोष्ट, आता बँकेमध्ये तू FD केला कारण तुझ्याकडे FDचा पर्याय होता.
पर्याय होता.
बँक मॅनेजरनं दुसरे काय काय पर्याय दिले त्या 7 लाखाच्या लोनसाठी समजा?
7 लाखाच्या लोनसाठी त्यांना पर्याय दिला, एक तर FD करा किंवा तुमचं NA property पाहिजे, नाही तर मग तुमच्या शेताचं किंवा घराचं व्हॅल्युएशन तितकं निघलं पाहिजे 7 लाखाचं.
अच्छा,
त्यांनी तिन्ही पर्याय दिले ते आपल्याला.
म्हणजे बेसिक तुझी 20 लाखाची फाईल होती.
हो,
20 लाखाच्या फाईलमध्ये 3 लाख रुपये तू स्वतः घरून टाकणार होतास आणि 7 लाख बँक लोन करून देणार होती, 10 लाख सरकार सबसिडी स्वरूपात देणार आहे समजा.
घरून सबसिडी
तर आता मग एकदम सुरुवातीपासून जाऊ. आता तू कागदपत्राची जुळवाजुळव केली, काही माझ्याकडून मिळाले, काही तू तुझ्या ज्या काही ग्रामपंचायत किंवा त्या बँकेच्या लेवलवरची कागदपत्र काढली.
केली.
एकदा परत वाचून दाखव कोणकोणती यादी होती ती कागदपत्रांची.
माझं स्वतःमध्ये Aadhaar card, PAN card, passport size photo, project report, प्रशिक्षण पत्र, अनुभवपत्र. प्रोजेक्ट रिपोर्टच्या नंतर मग बँकेचं संमतीपत्रक एक जोडलं. FD जर असेल तर FD ची पावती एक जोडा लागते, तुमचं लाईट बिल जोडावं लागतं त्याच्यामध्ये, राशन कार्ड लागतंय. जर राशन कार्ड फक्त आवश्यक असेल तरच, त्याची पाहिजे नाही.
बाकी जे रेग्युलर जे आहेत तेच.
ही कागदपत्र बँकेमध्ये जमा केली, बँकेनं परमिशन दिली म्हणजे संमतीपत्र दिलं आणि हे सगळे कागद तू NLMच्या पोर्टलवरती अपलोड केले.
परमिशन दिलं, संमतीपत्र दिलं, अपलोड केले.
म्हणजे तू केंद्राकडे तुझ्या त्या योजनेसाठी अर्ज केला थोडक्यात. आता गोंधळून जाऊ नका, बघा तुमच्यासाठी सांगतोय. ही याच्यातली कागदपत्र सर, याच्यातले अर्धे कागदपत्र आम्हाला नावच माहित नाहीत. त्याच्यानंतर हे पोर्टल का आहे किंवा अपलोड कसे केले. ऑनलाईन अर्ज तुम्हाला भरता येत असेल चांगली गोष्ट आहे, नसेल भरता येत तर मी आणि रामेश्वर तुम्हाला NLMचा अर्ज भरून देऊ, आपल्याकडे तशी माणसं आहेत. आता याच्यातली 3 कागदपत्र जी सगळ्यात महत्वाची आहेत, प्रशिक्षण प्रमाणपत्र, अनुभव प्रमाणपत्र आणि प्रोजेक्ट रिपोर्ट. आता प्रोजेक्ट रिपोर्ट तुम्हालाही माहित नाही, मग काय काय लोकांना गोंधळलेली स्थिती होती. तर प्रोजेक्ट रिपोर्ट पण आपल्याकडे काही सी आहे ते बनवून देतात आणि हे 2 प्रमाणपत्र तर माझ्या मार्फतच मिळतात ट्रेनिंगच्या. तर बाकीची जी कागदपत्र यांनी सांगितली, आधार, पॅन, लाईट बिल, विहीर, ते पण परवाना फिरवाना, ते सगळं तुमचं गाव लेवलवरच्या गोष्टी येतात, त्याच्यापेक्षा तुमच्या जवळ येतात. एवढीच कागदपत्र येतं आणि हा माणूस तुमच्या समोर आहे की त्याला व्यवस्थित आम्ही गाईड केलं. आणि इव्हन मी जाऊन मी स्वतः त्याच्या फाईलचा गॅरंटर आहे सरकारी नोकरदार असल्यामुळं.
हो,
<laughs> काल 1,75,000 रुपयाचे त्याच्या अकाउंटवर परवा दिवशी पडले. त्या टायमाला मी जाऊन मयामुळे अडकून बसलो होतो. बँक मॅनेजर म्हणू लागला नाही साक्षीदाराला घेऊन या, सह्या केल्याच्या नंतर भेटून जाईल. ते मला म्हणते सर तुमचे कामं बाजूला ठेवा, मग पैसे डिस्बोज होणार आहेत, तुम्ही तात्काळ चला. म्हणजे सांगायचा मुद्दा ही सोपी कागदपत्र होते आणि बाकीच्या कामासाठी आम्ही. आता पुढचा प्रवास मंजूर झाली. हा, केंद्राकडे अर्ज केला.
मंजूर झालं. अर्ज केला.
अर्ज केल्याच्या नंतर काय प्रक्रिया झाली?
अर्ज केल्याच्या नंतर जे आपलं पोर्टल आहे, ज्या पोर्टलवर आपण फाईल अपलोड केली, त्याच्यानंतर आपल्या मोबाईल नंबरला तो OTP येतो. दरवेळेस जर आपल्याला बघायचं असेल आपली फाईल कुठे आहे काय आहे, तर नंबर टाकायचा लॉग इन करून OTP येते. OTP टाकल्याच्या नंतर आपली फाईलची प्रोसेस दाखवते. त्याच्यामध्ये 6 टप्पे येतं.
बर
SECचं एक असते, CECचं एक असते, त्याच्यामध्ये मग नंतर बँकेचं एक प्रोसेस आहे आणि एक सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे.
बर बर.
त्यांच्या टप्प्यानुसार जर पहिल्या टप्प्यामध्ये झालं की पहिल्या टप्प्याकडून दुसऱ्या टप्प्याला अशी फाईल येते आणि त्या फाईलवर डायरेक्ट टिक म्हणून येते 6 टप्प्यामध्ये. मध्ये टाईक हा ग्रीन टिक केला.
म्हणजे तो टप्पा ओलांडला की ग्रीन टिक आली समजा.
हा,
बरं, आता ह्या सगळ्या अर्ज केल्यापासून पैसे अकाउंटवर पडेपर्यंत किती काळ लागला?
मला एक 3-4 महिने लागला. मधात आचारसंहिता होती त्यामुळे थोडा वेळ लागला.
आचारसंहितेमुळे एक समजा तो 1.5 महिना त्याच्यात गेला समजा, पण एक 3-3.5 महिन्यामध्ये तुझी सगळी फाईल ऑलमोस्ट अर्ज केल्यापासून तर पैसे पडेपर्यंतचा प्रवास असा.
हा, 1.5 महिना गेला. हा, पूर्ण झाली. हो.
बरं, याच्यात आता अडचणी काय काय आल्या? म्हणजे फाईल मंजूर होण्याच्या याच्यात आता ऑनलाईन मध्ये बी आणि बँकेकडून बी काय अडचणी आल्या आणि तो कशा सोडवल्या?
बँक सर्वात पहिले बँकेची अडचण आली की बँक संमतीपत्र देत नव्हती. त्यांना गॅरंटी नव्हती की मी ते लोन देऊ शकेल म्हणून, त्यांचं पूर्ण करू शकेल.
म्हणजे बँकेला त्याच्या 7 लाखाचं पडलं होतं, मग आमचे 7 लाख कसे वसूल करायचे?
7 लाखाचं पडलं होतं त्यांच्या. हा,
कारण सबसिडी तर तुम्हाला 10 लाख भेटणार आहे. मग तो काय पर्याय काढा?
10 लाख भेटणार. मी त्याच्यानंतर त्यांनी मला ऑप्शन दिले की तू एक तर FD कर म्हणे, नाही तर तुझी NAची प्रॉपर्टी दे. NAची प्रॉपर्टी दिली तर बांधकाम जुनं होतं आणि शेताचं मॉर्गेज 7 लाखाचं भरत नव्हतं.
बर,
त्यामुळे डायरेक्ट मी FD केला त्यांना पर्याय म्हणून.
आता तुमच्यासाठी याच्यात एक गोष्ट सांगतो. बघा काय होतं, प्रत्येकाकडेच NA property नाहीये. कोणाचा प्लॉट असेल किंवा कोणाचं बांधकाम शहराच्या ठिकाणी असेल तर त्याला सहज बँक देऊन टाकते. कोणाकडे ट्रॅक्टर आहे किंवा काही गोष्टी येतात. मग इथं जर घोडं जर पाणी पित असेल तर तुमच्या शेताचं व्हॅल्युएशन काढा. 7 लाखापर्यंत शेताचं व्हॅल्युएशन बसत असेल तर बँक लगेच देते. तिथे बी जर घोडं पाणी प्यायलंय, आपलं अडकूनच बसलंय, तर मोह म्हणणं सरळ आहे, तुम्ही त्या अमाऊंटची FD करून टाका. कारण बँक ती 7 लाखाचं लोन करणार आहे. आणि याच्याकडे येणं पर्याय असा काढला की हे म्हणले आम्ही 5 लाख मंजूर झाल्याच्या नंतर लगेच भरणार आहेत, तर तुम्हाला ते 5 लाख जर भरले तर उरलेल्या 2 लाखावरच व्याज लागणार आहे बँकेचं. म्हणजे तुम्ही जे 7 लाख रुपयाचा FD करताय किंवा सोनं ठेवताय हे तात्पुरत्या स्वरूपात आहे. मग योजना मंजूर झाल्याच्या नंतर हा पैसा तुम्हाला लगेच भरून त्याच्यावरचं व्याज काढता येतं आणि याचा सिबिलवर परिणाम होत नाहीये, काही प्रॉब्लेम नाहीये. म्हणजे तू जसा पर्याय काढा वेबसाईट, बाबा 7 लाखाचं सोनं घ्या, योजना मंजूर झाली, डिस्बर्स झालं, उद्या लगेच शेड तयार करून फाईल सबसिडीसाठी अर्ज करून टाकला की तुमचे जे पैसे आले की 5 लाख भरा, 2 लाखाचंच लोन राहते तुमच्यावरती.
बरोबर आहे.
हा, मग आता तिथं तू हे केलं, तू काय केलं, सोनंच ठेवलं 7 लाखाचं समजा, FD करून टाकला आणि योजना मंजूर झाली.
सोनं ठेवलं. हा,
आता काय प्रक्रिया झाली पुढची?
त्यानंतर FD नंतर आपल्याला इतकं पण जास्त व्याज येत नाही. त्याच्या आपण जे FD केलाय त्याच्यावर पण आपल्याला व्याज भेटत राहते. जे आपलं हा तो व्याज भेटत असते आपल्याला, ते जास्त लोड येत नाही त्याच्यामध्ये.
हा, जे पैसे ठेवलेले त्याच्यावर व्याज भेटत राहील. अच्छा अच्छा, लय लोड येणार नाही समजा.
हा, आणि सगळ्यात पहिले बँकेने बघितलं की माझं सिव्हिल कसं आहे, माझ्यासोबत जो गॅरंटर आहे त्यांचे पण सिव्हिल लागतात आधी क्लिअर.
हा, बर बर बर. म्हणजे याचा अर्थ मी गॅरंटी म्हणजे मोबी सिबिल ठीकठाक आहे.
हा, ठीकठाक आहे.
<laughs> असू दे. आता ही झाली बँकेची अडचण झाली. आता तू या पुढचे आव्हान कसं सांग, बँकेनं पैसे किती टाकले आणि पुढचे टप्पे कसे टाकणार आहे?
बँकेने सर्वात पहिला टप्पा टाकला 25%चा. माझं 7 लाखाचं लोन होतं, त्याच्यामध्ये 25% 1,75,000 बँकेने दिले फक्त मला पडले.
तुझ्या अकाउंटवर पडले? बरं ठीक आहे.
आता समोर जितके शेड लागतील ते मला स्वतःच्या जवळून घालावं लागतील.
म्हणजे जे 3 लाख रुपये तुझ्या स्वतःचा सहभाग आहे तो तुला जमा करायची गरज नाही पडली बँकेमध्ये.
गरज नाही पडली मला.
म्हणजे जे त्यांनी 3 लाख रुपये तुमचे अकाउंटवर ठेवावं लागतील किंवा हे करावं लागतील तर ते तुला ठेवायची गरज नाही पडली.
नाही नाही नाही, डायरेक्ट शेड मध्ये लावा म्हणजे.
म्हणजे तू डायरेक्ट त्याचं म्हणाले की शेड तू येतोय पैशाने आम्हाला उभारून दाखव.
हो, तो कितीचा पण लागू आपल्याला शेड.
म्हणजे बँकेने 1.75 दिले आणि तुझ्याजवळचे 3 असे 4.75 म्हणजे तुझं सगळं बजेट बसायले का?
सगळं बजेट बसून.
शेड किती बाय कितीचा आहे तुझा?
शेडची साईज आहे माझी 40 बाय 60ची.
40 बाय 60चा शेड आहे आणि बाकी कंपाऊंडच्या बाहेर कप्पे करतोयस तू.
हा हा, कंपाऊंडचे कप्पे.
बजेट बसायले का तेवढ्यामध्ये?
बजेट बसत नाही सर इतक्यामध्ये.
आता तू मोठं करशील, तू आबळाला डिले लावशील, हा <laughs> 40 बाय 60चा शेड आम्ही तुला 2 लाखात बसून देऊ.
हो, ते पण काम पण चांगलं झालं पाहिजे ना.
<laughs> नाही हे बघा, आता शेड हा मुद्दा प्रत्येकाचा सेपरेट आहे. सर मला थोडा हायटेक करायचा, तू जसं तुला एकदम भारीवाला करायचा, कारण तू कसं आहे, तू म्हशी ठेवणार आहेस पलीकडं, कुत्रे बी ठेवणार आहेस, आम्हाला माहित आहे.
हा, पलीकडून. हा
आणखी एक अजिंक्यची ओळख सांगायची म्हणजे त्याला डॉगची प्रचंड आवड आहे. जर्मन शेफर्ड लॅब्राडोर मध्ये इव्हन माझेच अर्धे डॉग जवळपास तो केअर करतोय. सर तुमच्याकडे अडचण येईल मी माझ्याकडे ठेवतो म्हणून. आणि त्याचे पण वैयक्तिक खूप चांगले सुंदर डॉग आहेत. तर तो तिथं एक छोटं डॉग हाऊस पण करणार आहे, कारण तो त्याचा आणि माझा रास एक असल्यामुळं.
हा,
हा, तर तू भारी करशील बाया शेड, आम्हाला काय त्या गोष्टीचे घेणं देणं. म्हणजे एकंदरीत 4,75,000 मध्ये शेड सुंदर तयार होतो. आणि हा शेड उभारल्याच्या नंतर बँकेवाले काय म्हणले किंवा NLM ची पुढची प्रोसेस कशी राहिली?
शेड आपलं शेडचं काम झाल्याच्या नंतर त्यांचे अधिकारी येणार, बँकेचे अधिकारी येणार आणि कृषीमधले पण अधिकारी येणार, पशुसंवर्धन मधले अधिकारी येणार.
पशुसंवर्धन विभाग.
ते येणार, फोटो काढणार, फोटो काढून त्या पोर्टलला अपलोड करणार. अपलोड केल्याच्या नंतर मग 10-15 दिवसामध्ये समोरचे पैसे आपल्याला पडतील.
म्हणजे बँकेचं जे राहिलेलं लोन आहे, बरं बँकेचं किती राहिलेलं आहे आता?
आणि सबसिडी 5 लाख रुपये
1.75 तुला टाकलेले आहेत.
टाकलेले त्यांनी.
हा, म्हणजे त्यांचे जवळपास 5 5 25 जे आहेत ते तुला 5.25 बँकेचे आणि सबसिडीचे 5 लाख, म्हणजे जवळपास तुला 10,25,000 रुपये त्यावेळेस मिळणार.
5 25. हा, 5 लाख. हा, 25. हा, माझा 100 प्लस 5चा आहे.
तुझं किती शेळ्याचं प्रोजेक्ट आहे? 100 प्लस 5चा, तर मग 10-25 मध्ये तुझ्या आरामात शेळ्या खरेदी होते.
5चा आहे. हा हा, शेळ्या खरेदी होती.
मग उद्या तुला ते शेळ्या खरेदी करून दाखवायची समजा ते पैसे आल्याच्या नंतर, मग त्याच्या पुढचा टप्पा कसा असणार आहे तुझा?
हा, शेळ्या खरेदी केल्याच्या नंतर वापस ते अधिकारी येणार, एकदा वापस बघणार शेळ्या घेतल्या का. त्याच्यानंतर मग त्यांचं आपलं त्यांची पॉलिसी काढणं, इन्शुरन्स काढणं, इन्शुरन्स काढल्याच्या नंतर त्यांना बिल्ले मारणं, हे करणं, पूर्ण शेळ्या योग्य रीतीच्या चांगल्या दर्जाच्या आहेत का हे पूर्ण बघून जाणार.
हा, ते विमा काय इन्शुरन्स काढणार,
त्याच्यानंतर ती समोरची प्रक्रिया पूर्ण करणार.
म्हणजे पुढची जे शेवटचा 5 लाखाचा जो टप्पा राहिलेला आहे तो की याचा सबसिडीवाला, तो तुला फायनल मंजूर होणार.
हा, सबसिडी मधला फायनल मंजूर होणार
मग तू ते 5 लाखाचा टप्पा आला त्यानंतर ते मागचे कुठाने भेटणार हे, म्हणजे FD ला खर्च केलेले पैसे सगळ्या गोष्टी.
पूर्ण. हा, पहिले काम.
म्हणजे आत्ताच्या 4.75 मध्ये तुझा शेड तयार व्हायला जे तुला ऑलरेडी आलेले आहेत 1.75 बँकेचे 3 लाख तुझे, बरोबर आहे.
होत आहे. हो, 3 लाख माझे. बरोबर.
आणि उद्या 10.25 तुला येणार, 10,25,000 रुपये.
25,000. हा,
10,25,000 मध्ये तुझ्या सगळ्या जनावरांची खरेदी होणार.
खरेदी होणार.
बरं, आता जे 10,25,000 येणार ते डायरेक्ट तुझ्या अकाउंटवर टाकणारे बँक का कसं?
नाही नाही, 10,25,000 जे येतं आपण ते बँकेचे पण अधिकारी येणार आपल्यासोबत. आपण ज्यांच्याकडून शेळ्या घेत आहेत डायरेक्ट ते त्याच्या अकाउंटला पैसे पडणार तुमच्याकडूनच. हा
<laughs> म्हणजे मी म्हणजे माझ्यासारखे जिथून शेळ्या घेणार.
हा,
बघा शेळ्यांच्या बाबतीत आता याच्यात काय टेक्निकल गोष्टी येतात, जसं शेळ्यांचं कोटेशन लागणार आहे तर ते पण आपल्याकडून तुम्हाला दिले जाईल, जसं प्रमाणपत्र लागणार आहे ते पण आपल्याकडून, काही लोकांना प्रोजेक्ट रिपोर्ट तयार होत नाही तर ते पण आपल्याकडून. टेक्निकल बाजू सांभाळायला मी आणि रामेश्वर खंबीर आहोत, बरोबर आहे का नाही? फक्त ज्या गोष्टी तुम्हाला तुमच्या लेवलवर करायच्या त्या तुम्ही सांभाळायच्या, जसं कागदपत्र बाकीची जोड जडाजोड करणं किंवा येणं जसं FD केला तशा ह्या गोष्टी, बरोबर आहे का नाही?
बरोबर.
आणि बरं ते फॅब्रिकेशन्स वाले जे शेड उभारणार आहेत त्याचे पण पैसे सगळे त्याच्या अकाउंटवर जाणार का?
नाही, ते जे आपले 3 लाख रुपये स्वतःचे आहेत आणि बँकेचे 1,75,000 येतात फक्त.
हा, फक्त शेळ्या खरेदीला लागणार.
हा,
मग तुम्ही डायरेक्ट मला जरी म्हणले किंवा मी शेळ्याच्या बाबतीत काय नाही, तुम्हाला नामांकित लोकांकडनं चांगल्या शेळ्या खरेदीच्या बाबतीत देऊ, कोटेशन माझ्याकडेच आहे, कारण मी एवढी दुनिया उभारली त्यासाठी. बरं, हा पुढचा मुद्दा महत्वाचा. आता हे आल्याच्या नंतर जी पुढची सबसिडी आहे तिला अप्लाय कधी करायचा? तू आता ह्या सबसिडीसाठी अप्लाय केला का 5 लाखाच्या?
या शेडचं काम अर्ध झाल्याच्या नंतर बँकेचा अधिकारी येणार, तेव्हा तो बघणार काम चालू आहे का कसं. काम चालू असेल तर तो लगेच अप्लाय करणार आणि काम पूर्ण झाल्याच्या नंतर तो वापस एकदा येणार, पूर्ण फोटो काढणार आणि फोटो अपलोड करणार की बाबा यांनी पूर्ण पैशाचा वापर करून शेडचं काम पूर्ण केले.
बर
त्यांना आपले लोखंड घेतलेले, पत्र घेतलेले जीएसटीचे बिल दाखवायचे तर.
बर बर बर.
आणि जो आपण लोखंडवाल्याला पत्रावाल्याला पैसे टाकणार तर ते आपल्या खात्यातून RTGS करायचं त्याचं त्याचं प्रूफ म्हणून.
हा, म्हणजे जे बिल जाणार आहे तुझे जे ते सगळे तुझ्या अकाउंटवरून जाणार, समजा तुझ्या अकाउंटवरून जाणार.
हा, माझ्या अकाउंटवर जाणार आहेत ते.
ही महत्वाची गोष्ट आहे. बरं, आणखी एक गोष्ट, जो व्यवहार होतोय किंवा देण्या घेण्याचा तो पूर्ण अकाउंटवर, पैसे काढून कॅश नका देऊ.
हा,
त्यांचं म्हणणं आहे की अकाउंटवरून व्यवहार दाखवा सगळा, प्रूफ म्हणून जाणारा सगळ्या गोष्टी समजा.
प्रूफ म्हणून राहतोय तो. हा
आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आता हा सगळा पसारा झाल्याच्या नंतर जे काही तू शेडचे स्ट्रक्चर वगैरे तयार केलेस, आता ज्या गोष्टी हे करणार आहेत, तर ते वेळोवेळी मी लोकांना पुन्हा एक तुझी मुलाखत घेऊन त्या गोष्टी हे करणार आहे.
हा हा
हे जे विश्वासार्हता किती आहे, म्हणजे आता ही ऑनलाईन योजना आहे, NLM सगळे अर्ज करा, मंजुरी मिळवा आणि हे करा.
हो
बरं, बँकेचा प्रतिसाद आणि त्यातल्या त्यात माझ्यासारखा कोणीतरी एक जण येतंय, युट्यूबवरती व्हिडिओ टाकतंय आणि अशी अशी योजना आली, 1 कोटीची योजना, 20 लाखाची योजना, हवेत गप्पा वाटतात ना माणसाला.
हो वाटतं.
शेळीपालनात कुठे 1 कोटीची योजना असते का? आणि ते कुठे मंजूर होती का? म्हणून हे लोकांसाठी नवीन आहे अजिंक्य.
चालतंय.
तर तुला काय वाटतंय, ही ऑनलाईन आहे पण ही किती खरी आहे, किती खोटी आहे किंवा ही सगळ्या गोष्टी, तर लोकांना तो मॅसेज सांग, कारण तो मेसेज खूप महत्वाचा आहे की ऑनलाईन खरंच ही योजना मंजूर होती का, किंवा तुझा अनुभव कसा राहिला,
योजना जरी ऑनलाईन असली तर योजना मंजूर होती. योजनेसाठी जे कागदपत्र लागतात ते आपण पुरवायला पाहिजे. आपण पूर्ण कागदपत्र योग्य रीतीने दिले तर आपली योजना मंजूर होतेच. जर आपले कागदपत्र चुकीचे असतील तर आपली योजना त्रुटीमध्ये पडेल. आपण त्या कागदपत्राची वापस पूर्तता करायची, आपली योजना वापस पूर्ण समोर प्रोसेस चालू राहते तिची.
तुला काही त्रुटी आल्या होत्या का?
मला त्रुटी आली नाही. मी सुरुवातीलाच एक ना एक डॉक्युमेंट क्लिअर दिलता, कारण की पूर्ण आधी अभ्यास घेतला योजनेचा, योजनेमध्ये कोणता कागद पाहिजे आणि तुमचं मार्गदर्शन तर मोलाचं होतं त्याच्यामध्ये.
कशामुळं? बरोबर, त्रुटीत फाईल आलीच नाही, पहिल्यापासून सगळ्या गोष्टी केल्या, प्रोजेक्ट रिपोर्ट हे, आणि सगळी प्रक्रिया ऑनलाईन आहे.
हो.
तू जे म्हणला का ती गोष्ट टिक येते लगेच, ती कुठवर गेली फाईल, त्या सगळ्या गोष्टी हे शासनाच्या सगळ्या योजना आता ऑनलाईन आहेत. फक्त ग्राउंड लेवलवर ज्या गोष्टी करायच्यात, ज्या सरकारच्या टीम येणार व्हेरीफाय करायला, त्यांना जागा वगैरे सगळी व्यवस्थित दाखवणं, बँकेचे अधिकारी येणार, त्या बँकेच्या अधिकाऱ्यांना सगळ्या गोष्टी प्रॉपरली दाखवणं आणि सगळ्या गोष्टीची पूर्तता करणं, ह्या गोष्टीवरती तुमची फाईल मंजूर होती. बघा, हा सूर्य हा जयद्रथ माझं पहिल्यापासून काम आहे. अजिंक्य माझा मित्र आहे म्हणून नाही, मी तेलंगणातल्या लोकांची योजना मंजूर केली, कर्नाटकचे माझे विद्यार्थी NLM मंजूर झालेले, महाराष्ट्रातले 200 प्लस लोक आहेत आणि परभणीमध्ये 32 लोक झालेत. रामेश्वर 4 लोकांचे नवीन आहेत, 27 पहिले होते, हे 4 जवळपास 31-32 लोकांच्या फाईल मंजूर झाल्यात परभणी जिल्ह्यामध्ये. मग तुम्ही कशाला, मलकापूर तालुका, अमरावती जिल्हा, आपलं सॉरी अमरावतीमधला अचलपूर तालुका, अचलपूर तालुक्यामध्ये 22 लोकांनी, एका तालुक्यात 22 लोकांच्या NLM मंजूर येतात. मला त्या दिवशी आल्याच्या नंतर आपले सबस्क्रायबर आहेत त्यांनी तर अजून ग्रुपला मेंबर नाहीत. ते आल्याच्या नंतर इथं फीस भरून सर म्हणले आता तुमच्या ग्रुपला जॉईन व्हावं लागते का, आता काम सुरू झाले म्हणले, आता टप्प्याटप्प्यानं मला सगळी माहिती सांगावं लागते. मी बसलोय माहिती देण्यासाठी, परंतु तुम्ही खंबीर असले पाहिजे. कागदपत्र आणि माहितीसाठी मी खंबीर आहे, तुम्ही कार्य करण्यासाठी खंबीर असले पाहिजे. आणि केंद्र सरकार 50% सबसिडीपर्यंतच्या हे योजना मंजूर. आज याला आधार झाला. हा पहिल्यापासून मला म्हणत होता अजिंक्य की सर योजना घेऊ का एखादी, मला हे सुरू करायचंय. म्हणलं तू थांब, नोकरीच्या मागे पळणार नाही, ग्रॅज्युएशन पूर्ण होत आले त्याचं आता, आणि 21 वर्ष तुझं रनिंग वय किती?
20 वर्ष आहे आता.
20च वर्ष, 21 बी नाही, 20 वर्षाचा तरुण आहे. हा 20 वर्षाचा पोरगा 20-20 लाखाची योजना मंजूर करते आणि तुम्ही काहून झोपलेले आहेत अजून? तुम्ही बी जागे व्हा ना, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? हा तुमचे ते 40-50 झालेत काय काय जाण्याचे, नुसतेच योजनेचे नाव घेऊ घेऊ बेजार येतं. पोरानं खंबीरपणे उभी केली आणि बापाचा सपोर्ट किती आहे. अडचण येऊ लागली ते एनी प्रॉपर्टी नाही म्हणून, बांधकाम परवाना नाही म्हणून हे तर डगमगला नाही. म्हाताऱ्यानं 7 लाखाचं सोनं आणून दिलं. म्हणलं हे सोनं घ्या, FD करा आणि योजना मंजूर करा. पोरग नादावलंय ना तर मग शांतच करायचं. केतकावळीकर सारखं पोरगी लढायला लागली, बोना 2 एकरचा काजू लावला. काय म्हणले काजू जळून गेला, आपल्याकडे येणार नाही माहितीच नाही, पण पोरगी लढायची थांबली ना. तसं बाप म्हणला 7 लाखाचं सोनं FD केलं तर काय झालं, पोराचं मन शांत झालं ना. तर ह्या पद्धतीवर काम करायला शिका. सरकार खंबीरपणे उभं आहे, तुम्ही स्वतः जागे होणं गरजेचं आहे. माझा आधुनिक शेती फार्म तुम्हाला चारा नियोजन करून देण्यासाठी, कागदपत्रांची पूर्तता करून देण्यासाठी किंवा माहिती देण्यासाठी खंबीर आहे. तुम्ही अशा पद्धतीनं तयार व्हा. आणि अजिंक्यची पुन्हा त्याच्या फार्मवर दुसरी मुलाखत घेऊया. ठीक आहे, धन्यवाद माहिती आणि सगळ्या गोष्टी सांगितल्या त्याबद्दल.
चालतंय सर.